दहीगावात आता शांततापूर्ण वातावरण, डीवायएसपी अन्नपुर्णा सिंग. यावल तालुक्यातील दहीगाव येथे मिरवणुकीमुळे दोन समुदायांमध्ये वाद निर्माण होऊन तणाव निर्माण झाला होता. दरम्यान या घटनेमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली होती. प्रांताधिकारी यांनी गावात संचारबंदी लागू केली आहे. यावेळी विभागीय पोलीस अधिकारी अन्नपूर्णा सिंग यांनी पाहणी करून तगडा बंदोबस्त ठेवलाय. याबाबत अन्नपूर्णा सिंग यांच्याकडून माहिती जाणून घेतली असता दहीगावात आता शांततापूर्ण वातावरण असून कोणताही तणाव निर्माण होऊ नये यासाठी शंभरहून अधिक पोलीस अधिकारी व कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आली आहे. तसेच लवकरच शांतता समितीची बैठक वरिष्ठांच्या आदेशानुसार घेण्यात येईल अशी माहिती त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. पहा ते नेमकं काय म्हणाले.
यावल एरियाचे दहीगावमध्ये ज्या घटना घडली होती त्याच अनुषंगाने जे दोन्ही समाज आहे त्यामध्ये यापुढे तेढ निर्माण होऊ नये. त्याचबरोबर एस डी एम साहेबांनी इथे कर्फ्यू लागू केला आहे. त्याचप्रमाणे जे जे इम्पॉर्टंट ठिकाणे आहे त्यामध्ये पोलिसांनी आत्ता बंदोबस्त ठेवला आहे आणि जे नेमलेले पॉईंट्स आहे तिथे सतर्क आहे. आत्ता पूर्ण गावात शांत शांतता आहे आणि आमचा हा प्रयास राहणार की पूर्ण गावात काही तेढ निर्माण होऊ नये, दोन्ही समाज शांततामध्ये राहा.
त्या दृष्टीने काही शांतता समितीचं वगैरे काही आयोजन वगैरे आहे का आपल्याकडून?
उद्या आम्ही सगळे वरिष्ठासोबत सगळे डिपार्टमेंटशी कोऑर्डिनेशन करून एक शांतता समितीची बैठक करणार.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.